नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. लोक महाराष्ट्र माझाचे संपादक व सा. लोक महाराष्ट्र मराठीच्या संपादिका सौ अनिता बोडके यांचे हस्ते माधव व्हिव्यु हौसिंग सोसायटी मीरा भाईंदरमध्ये श्रीराम प्राण प्रतिष्ठान पूजा व सुंदर कांड पाठण करण्यात आले. यावेळी सोसायटीतर्फे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पूजा ठेवण्यात आली. त्यावेळी ॲड. सुरेश जलोरा, नरेंद्र कावा, नेविन जॅकब, ब्रिजेश तिवारी, बळीराम बोडके, आशा कावा, संगीता गुप्ता यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम आयोजित केला. यावेळी सुनीता कारंडे व सोसायटीतील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. काही महिला व बालकांनी डान्सही केला. वातावरण आनंदमय झाले. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.